मैदाना गाड्या सुटल्या आणि लढा चालव फायनलचा फेरा पडतोय गाड्या लक्ष द्या अकरा गाड्या आणि अकरा गाड्यांमध्ये लढत आहे पवार होता जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मान करे पड्याल बकासुराय तिकडे आरण्या तिकडे सुंदर गाडी बोलते महाकाल चे अड्याल इकडे मैबूबळे लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत चालू भैया भैयाडायवर वाटेगावकर आपलं बक्षीस घेऊन जा दादा आणि दादा गाणं लाव जरा गुरु मंडप गाणं लाव दादा जरा सोन्या सोन्या गुरु कोण झाला जनतेच्या मनातला पेडगावकरांचा या वर्षीचा दो दोन हजार चोवीसचा हिंद केसरीचा मानकरी पेडगावकरांचा आवडता